आता आपण पुण्याच्या सदाशिव पेठेत आहे, ज्ञान प्रबोधिनीच्या बरोबर ऑपोजिट साईडला आणि आपल्या समोर आहे कोल्हापूरची ओरिजनल भडंग भेळ. ओरिजिनल का? कारण यामध्ये भडंग, फरसाण, बारीक शेव, ठेचा, पाणीपुरीच्या पुऱ्या सुद्धा कोल्हापूरवरून आणल्या जातात आणि बनवणारा सुद्धा कोल्हापूरचाच आहे. तर टेस्टची काळजी करू नका. आणि विशेष म्हणजे कोल्हापुरी चाट हाऊस म्हणजे कोल्हापूरचं ओरिजिनल चाट देणारे हे पहिलेच आहेत. तर तुम्ही पुण्यातला हा कोल्हापुरी विषय बघणार का? हे बघा, आपली कोल्हापूरची स्पेशल भडंग भेळ एक नंबर आहे. मी कोल्हापूरला राजाभाऊची भेळ खाल्ली होती, म्हणून मला ही टेस्ट एकदम परफेक्ट वाटत आहे. हा ब्रँड त्यांचा नाही आहे, पण भेळ एकदम ऑथेंटिक कोल्हापूरची आहे. तर तुम्ही इथला प्रत्येक घास एन्जॉय कराल.
तो फक्त नावासाठी कोल्हापुरी नाही, तर मी त्या शॉपमध्ये मिळणारी प्रत्येक गोष्ट ही कोल्हापूरमधूनच आणतो आणि पहिल्यांदाच मी कोल्हापुरी चव ही पुण्यामध्ये घेऊन आलो. आणि इवन मसाल्यापासून ते पुरीपर्यंत भडंग, शेव, फरसाणा ह्या सर्व गोष्टी मी कोल्हापुरातूनच आणतो. तुम्ही एकदा आला की तुम्हाला कोल्हापूरची आठवणी 100% येणारच. भावा, मी स्वतः कोल्हापूरचा आहे, त्यामुळे चवीचं तुम्ही टेन्शनच घेऊ नका. आपला विषय कायम हार्डच असतो.
भडंग भेळ खाऊन पोटात जागा उरलीस तर कोल्हापुरी स्टाईल पाणीपुरी खायला विसरू नका, ते पण तेवढीच भारी आहे आणि खाल्ल्यानंतर तुम्ही डायरेक्ट कोल्हापूरला ट्रान्सपोर्ट व्हाल. तर लवकरात लवकर इथे भेट द्या. पत्ता म्हणजे कोल्हापुरी चाट हाऊस, ज्ञान प्रबोधिनीच्या बरोबर ऑपोजिट साईडला, सदाशिव पेठ, पुणे. धन्यवाद.